हे काल का बरं झाली, हे महिन्यापूर्वी का बरं झाली, हे दोन महिन्यापूर्वी?
काल नाही सर.
तुम्ही तारीखच मिळाल्यावर का बरं? तुमचा मोकळा माणूस पाठवा ना.
तुम
तुम्हाला लाच पाहिजे का? आम्ही लाच बी देतो. नाही नाही, हे पैशावरच कारभार चालू होतोय.
सर, आपल्या या कार्यालयाचे जे मेन अधिकारी आहेत, उपाधीक्षक पद आहेत का कोण आहे तिथं या ठिकाणी?
उपाधीक्षक भूमी बेहरे साहेब म्हणून आहे.
कोण आहे सध्या? कुठे आहेत सध्या?
वाशी.
मग आता उमरग्याचा चार्ज कोणाकडे आहे?
अतिरिक्त चार्ज आहे बेहरे साहेबाकडेच आहे.
तिने कुठे आहेत?
बेहरे साहेब वाशीला आहे.
आता सध्या कार्यालय कोणाच्या जबाबदारीवर आहे?
माझ्याच.
अच्छा, तुम्ही कुठं होता सर एवढा वेळ?
मी ते सिम कार्ड बंद पडलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे एक जिल्ह्याचे मोठे नेते या ठिकाणी आलेले आहेत. अर्धा तास झालं त्यांनी कार्यालयामध्ये येऊन एक अधिकारी या ठिकाणी विचारायला येत नाही, रिकामी खुर्ची दिसते सर. मग सर्वसामान्य नागरिक, शेतकरी तर हेलपाटे मारतच जातात. यावर तुमचं म्हणणं काय? लाच द्यावी लागते असं शेतकऱ्यांचा आरोप या ठिकाणी तुमच्या समोर होतोय आणि वेळेमध्ये काम होत नाही. हे जे तातडी अति तातडी जे विषय आहेत, पैसे भरून सुद्धा ते अति तातडीनं होत नाहीत, कामं वर्षानुवर्ष लागतात, प्रलंबित पडतात. ह्याचं कारण काय?
आपला अशोक आनंदा दुधभाते आहे, तिची फाईल एकोणीसशे शहाऐंशी ला जमा झालेली, अजून मोजणी झालेली नाही.
मी इथून उठणारच नाही जोपर्यंत तुम्ही देणार नाही. आणि तुम्हाला तुम्हाला कुणाला बाहेर बी जाऊ देणार. मी आता स्पष्ट सांगतो, मी मी
नाही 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 नाही
आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा तालुक्याचा भूमी अभिलेख कार्यालयाचं कामकाज भगवान भरोसे चालत असून यावर कोणाचंही लक्ष नसल्यानं या कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी सतत गैरहजर आणि कामासाठी लाच मागतात असे आरोप शेतकरी वर्ग करताना दिसून आलेत. दिनांक तेरा मे रोजी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे धाराशिव जिल्ह्याचे नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत आणि काही शेतकऱ्यांसोबत कार्यालयात गेले गेल्यानंतर अधिकारी गैरहजर आणि कार्यालयामध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला. यावेळी प्राध्यापक बिराजदार यांनी बराच वेळ थांबून आलेल्या अधिकाऱ्यांची चांगलीच शाळा घेताना ते दिसून आले. दरम्यान सत्यनारायण जाधव यांनी रिकाम्या खुर्चीला पुष्पहार अर्पण केले.
देऊन तुम्हाला ऑफिसला किती दिवस?
नाही नाही ऑनलाईन अर्ज दाखल केलेला नव्हता सर तो.
दोन हजार चोवीसच्या सातव्या महिन्यात आपल्याकडं आला. विषय काय आहे? शासनाची जागा शासनाला द्यायची, गायरानाची जागा आहे, गायरानाची जागा प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी द्यायचं आहे.
हो हो
ह्याच्यामध्ये कोणाचं काही वैयक्तिक काही हितसंबंध आहे? तुम्हाला शासनाची जागा शासनाला द्यायला सुद्धा एवढे प्रॉब्लेम आहेत.
नाही सर, नाही नाही सर, ऑनलाईन प्रक्रिया झाली.
पहिल्याची मोजणी यांनीच केली त्याची
ज्यावेळेस आपण होते त्यावेळेस मॅन्युअली होतं. आता ऑनलाईन झाल्यामुळे काय होतं की अर्जदाराने अर्ज करायचा.
मला एक सांगा, दोन हजार सतरा साली ह्या जागेची मोजणी झाली.
नकाशा आहे आपल्याकडे, तिनेच केली मोजणी.
नाही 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 मी कुठे केलेलं
नाही, तुम्ही सोबत आलो होतो सर.
आम्ही ग्रामपंचायतने पैसे भरून या गाय जरा एक मिनिट, या ग्रामपंचायतनं पैसे भरून या जागेची मोजणी केली आहे.
एक बी अतिक्रमण नाही आपल्या गायरानावर.
त्याच्यामध्ये फक्त त्याच्यातली जागा चार एकर का पाच एकर
तीन एकर, एक एकर
नाही सर, ती फाईल सापडली नाही आपल्याला. ती जर फाईल असेल तर ती पाहिजे.
फाईल सापडली नाही. ही काही पद्धत आहे बोलायची? काय पद्धत आहे? अहो, ते आमचं मंजूर झालेलं प्राथमिक आरोग्य केंद्र आता कॅन्सर स्टेजला आलंय.
आला ना.
नाही सर,
ठीक आहे, एवढं तर लक्षात यायला पाहिजे ना.
मी तहसील तहसीलदार साहेबांनी पत्र काढले, तिने म्हणले, तिने मला म्हणले की तहसील तालुका तहसीलदार अधिकाऱ्यांनी पत्र काढतील का, हा बी विषय झाला दाजी, तुम्ही फोन करून सांगितलं.
तिथे जायची मोजून काय गरज आहे?
बोला.
तेव्हा दाजी आपली मोजणी भरलेली पावती आपली तेव्हा सगळं आपल्या डायऱ्यांची मोजणी भरलेली बघा. ते पहिलं आपण आपण दाजी
नाही, तुम्हाला सामान्याचं काही देणं घेणंच नाही का वेद पाठक साहेब? काय विषय आहे त्याचा?
नाही सर, नाही सर, हे नाही आहे एक.
मी वैयक्तिक कामासाठी आलो नाही, हा विषय आहे सार्वजनिक आहे, तरी सुद्धा तुमची ही पद्धत आहे, वळवावळी
दाजी मी
नाही सर,
आहे.
दुसरा एक विषय सांगतो आपल्या तुम्हाला दाजी, हे विषय बी माहीत राहो. एकोणीसशे शहाऐंशी ला एकत्रीकरण योजना आले. एकत्रीकरण योजनाचा इतक्या ह्याचा आणि महसूल विभागाच्या इतक्या तफावती आहेत त्या सर्वसामान्य शेतकरी इथं येऊन अख्खं आयुष्य गेले. त्याच्यात आपला अशोक आनंदा दुधबाते आहे, तिची फाईल एकोणीसशे शहाऐंशी ला जमा झालेली, अजून मोजणी झालेली नाही. तिचा बाप फेलपाट्या मारूनच मरून गेला. ही वस्तू तिची शासनाच्या विरोधात आली आहे आपली.
हो, ह्याची मुलाखत घेतो.
आणि हो का, मी इथून उठणारच नाही जोपर्यंत तुम्ही देणार नाही. आणि तुम्हाला तुम्हाला कुणाला बाहेर बी जाऊ देणार नाही. मी आता स्पष्ट सांगलो, मी पंचवीस पन्नास फोन केले असतील तुमच्या ऑफिसला,
नाही नाही काढ सर, तारीख
हिंदूलाच बोल
पन्नास फोन केले असतील याच्यासाठी.
तारीख काढली सर.
तारीख काढली, किती दिवसापासून तारीख काढली?
हे आज झालंय.
मला तुम्ही म्हणलं तो दोन दिवसात देतो. तो बिराजदार कुठे आहे? बिराजदार कुठे ट्रेनिंगला गेलाय, त्याने गेला म्हणजे ऑफिसच बंद.
दोन मिनिटं
ते काल आले कोणा बोला.
कोण आहे बिराजदार? कुठे गेला ते बिराजदार?
काय ती मागली बिरादर आहे.
तुम्ही ट्रेनिंगला गेला, ऑफिसच बंद. किती दिवस ट्रेनिंगला गेले ते?
दोन आठवडे
हो, पठाण कोण आहे साहेब, बोलवा त्यांना.
हा, दोन आठवडीतलं ऑफिस बंद.
दोन आठवडे
हो बिरादर साहेब, पठाण साहेबाला बोलवा.
जरा तुमचा विषय
एक एक विषय आमचा
एक एक विषय
पाच वर्ष झाला आज मोजणी झालेली नाही. शासकीय मोजणी भरून फक्त हिने येते जागेवर स्पॉट पंचनामा करतील आणि तारीख ढकलून देते. ती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हालात. हिने एक वर्षात किती जणांच्या मोजणी निकाली झाले दाखवा मला. ही सर्वसामान्य शेतकऱ्याची हालत आहे.
ही वस्तू ती द्यायची आहे तुमच्यामुळं सहा महिने वर्ष कसं दोन हजार ऐका चोवीस सातव्या महिन्यातलं पत्र आहे, पाच महिने, आता हे पाच महिने दहा महिने झाले.
दाजी आपलं हे तुम्हाला ही विनंती केलो, आमचं पहिलं तर प्राथमिक आरोग्य केंद्र डिगीला गेलंय आणि हेच एक दुसरीकडे चाललंय. हीच एक विनंती केला मी तुम्हाला ह्याच ऑफिसमध्ये येऊन दहा विनंती केला. दाजी आपलं पहिलं तर डिगीला गेलं म्हणून सांगितलं यांना, हेच एक चाललंय, डिगीला गेलंय आपला प्राथमिक.
आमच्या गावचं ही एकोणीस पस्तीस वर्षापूर्वीची मागणी आहे. ठराव पाचदा झाले त्या जिल्हा परिषदला, हे झाल्यावर सुद्धा तुमची सहकार्य नाही.
तुम्ही आज या, माणूस शिल्लक राहिला की मी पाठवतो म्हणलं तुमच्यासोबत सकाळी.
हे काल का बरं झाली, हे महिन्यापूर्वी का बरं झाली, हे दोन महिन्यापूर्वी झाली.
काल नाही सर,
तुम्ही तारीखच मिळाल्यावर का बरं? तुमचा मोकळा माणूस पाठवा ना.
तुम
तुम्हाला लाच पाहिजे का? आम्ही लाच बी देतो.
नाही नाही नाही
नाही नाही, हे पैशावरच कारभार चालू आहे तर.
नाही, ऑनलाईनची सिस्टीम अशी आहे सर, एक तारखेला प्रकरण दाखल केलं तर ते पहिल्या पंधरा पंधरवाड्यामध्ये रन होतं आणि ते रन झालं की त्याला तारीख पडते.
अरे बाबा, ते खाजगी तर बाबा करा, हे सार्वजनिक आहे, हे शासकीय आहे, सार्वजनिक बी नाही, शासकीय आहे.
जाऊ आपण या उचलून नमस्कार.
का म्हटलं होतं दोन दिवसात तुम्ही दोन दिवसात हात करून देतो म्हटलं तुम्हाला, म्हटलं होतं का नाही?
पैसे किती घेतला तुम्हाला? पैसे किती पाहिजे हे सांगा पहिला.
तुम्ही दोन दिवसात मला हात
सिद्धेश्वर चंद्रकांत बिरपाटक, मुख्यालय सहाय्यक
सर, आपल्या या कार्यालयाचे जे मेन अधिकारी आहेत, उपाधीक्षक पद आहेत का कोण आहे तिथं या ठिकाणी?
उपाधीक्षक भूमी अभिलेख बेहरे साहेब म्हणून आहेत.
कोण आहे सध्या? कुठे आहेत सध्या?
वाशी.
मग आता उमरग्याचा चार्ज कोणाकडे आहे सध्या?
अतिरिक्त चार्ज आहे वाशी.
मग आता उमरग्याचा चार्ज कोणाकडे आहे?
अतिरिक्त चार्ज आहे बेहरे साहेबाकडेच आहे.
ठीक, वाशीला आहे. आता सध्या कार्यालय कोणाच्या जबाबदारीवर आहे?
हा बोला. माझ्याच.
अच्छा, तुम्ही कुठं होता सर एवढा वेळ?
मी ते सिम कार्ड बंद पडलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे एक जिल्ह्याचे मोठे नेते या ठिकाणी आलेले आहेत. अर्धा तास झालं त्यांनी कार्यालयामध्ये येऊन एक अधिकारी या ठिकाणी विचारायला येत नाही, रिकामी खुर्ची दिसते सर. मग सर्वसामान्य नागरिक शेतकरी तर हेलपाटे मारतच जातात, त्यावर तुमचं म्हणणं काय?
सिम कार्ड बंद पडलंय माझं कालपासून, कॉन्टॅक्ट होत नाहीत कोणाचेच, म्हणून सिम कार्ड चेंज करण्यासाठी गेलो होतो मी.
हे दररोज बंद पडतं का सर सिम कार्ड तुमचं?
नाही, दररोज मी असतो तिथं.
हे दररोजची परिस्थिती आहे सर. दररोज एका शेतकऱ्याचा फोन येतो. हे का होतं सर असं? आणि मुळात मला काय म्हणायचं आहे, जे ऑफलाईन पद्धत होती पूर्वी ती आता ऑनलाईन कशामुळे झाले? काय कारण असेल ऑनलाईन करण्याची पद्धत?
कामामध्ये पारदर्शकता पारदर्शकता यावी.
कामं लवकर व्हावं आणि पारदर्शक व्हावं, पण त्याच्या उलट दिसतं सर आपल्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये. लाच द्यावी लागते असं शेतकऱ्यांचा आरोप या ठिकाणी तुमच्या समोर होत आहे आणि वेळेमध्ये काम होत नाही. हे जे तातडी अति तातडी जे विषय आहेत, पैसे भरून सुद्धा ते अति तातडीनं होत नाहीत, कामं वर्षानुवर्ष लागतात, प्रलंबित पडतात. ह्याचं कारण काय
आणि त्याच्यामध्ये वेबसाईटला काही वेळेस प्रॉब्लेम येतो, काही अभिलेखाचा प्रॉब्लेम असतो, त्याला पाहायला वेळ लागतो थोडा. मध्ये तीन दिवस वेबसाईट बंद होती. अंडर कन्स्ट्रक्शन असल्यानंतर वेबसाईट बंद असेल तर त्याला वेळ लागतो.
सर? आता आपल्या समोर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते बसलेले आहेत, दहा महिन्यापासून हेलपाटा मानतात, त्याने वारंवार पाठपुरावा करतात, तरी त्यांचं काम होत नाही. मग सर्वसामान्य नागरिकाचं काय हाल होतील? त्यांचं कधी होणार सर? बलसूरचं काहीतरी विषय घेऊन आले त्या ठिकाणी.
आरोग्य केंद्राच्या मोजणीसाठी त्याने ॲप्लिकेशन केलेलं होतं. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अर्ज दाखल केलेला नव्हता, तो अर्ज दाखल करायला लावला. दाखल झाल्यानंतर त्यांना तारीख दिलेली आहे, सव्वीस मे तारीख आहे.
आणि सर आता शेतकरी काही आरोप केले तुमच्यावर की मोजणीची फीस भरून अति ताटीची तातडीचे त्या व्यतिरिक्त तुम्हाला दहा हजार पंधरा हजार रुपये लाच त्यांनी देऊन मोजणी करून घेतले, असं त्यांचं म्हणणं आहे सर.
नाही नाही नाही, असं एकही प्रकरण आलेलं नाही.
तुमच्या समोर बोलतो सर ते.
नाही म्हणलेला त्यांनी प्रतिवादीनं
सर
अहो साहेब, त्यांनी
दिलेलं
काय सर विषय?
दहा दिवस झाला त्यांनी
सर हात
नाही.
आले नाही.
नाही, त्यांचा.
एक मिनिट सर, समोरच्या पार्टी सोबत काय मॅनेज झाले ते झालेत, आपल्याला काय माहिती नाही.
ना त्याने काय बोलत? अच्छा, मॅनेजमेंटचा विषय आहे.
हा,
तुमचं काय म्हणणं आहे सर?
तेच म्हणणं आहे, यांनी यांनी दोन दिवसात देतो म्हणून आज दहा दिवस झाले नाही बोलायला तयार नाहीत आम्हाला.
तरी आज पण तारीख देत नव्हते. आज बिरादर साहेबांनी तारीख दिली मला गुरुवारी या म्हणून, पण ह्यांनी म्हटले नाहीत की तुम्ही मला उद्या देतो किंवा परवा, चार दिवसाकून या, चार दिवसाकून या, हा विषय आहे.
हे फक्त पैशावर चालते, मी दररोज येत आहे तर पैशावर चालते समजा.
मी अति तातडीची मोजणी.
येथील ग्रामस्थ असून सर्वसामान्य जनतेसाठी आदरणीय सुरेशदाजी बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बलसूर येथील शासकीय गायरान जमीन प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी दोन वर्षापूर्वी दिलेले असताना यापूर्वी सतरा इसवी सन सतरामध्ये मोजणी शासकीय करून घेतलेली आहे. त्या जमिनीच्या मोजणीचा टोच नकाशासाठी आम्ही जवळपास दीड वर्षापासून वर्षापासून उप भूमी अभिलेख कार्यालय उमरगा येथे हेलपाटे मारत आहोत, परंतु या कार्यालयाकडून शासकीय कामासाठी कसलीच साथ किंवा सहकार्य मिळत नाही. त्यामुळे आज दिनांक आम्ही या ठिकाणी तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय लोकनेते सुरेशदाजी बिराजदार यांच्यासह या कार्यालयात उपस्थित झालो असता या ठिकाणी उप अधीक्षक भूमी कार्यालयाची खुर्ची रिक्त जाणवली आणि या ठिकाणी अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नाही आणि सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी वर्गाचे कामं पण होत नाहीत. हे शासनाचा एक मोजणी भूमी अभिलेख हा एक महत्त्वाचा कणा आहे. या अभिलेखावर शासकीय जमिनीचं सर्व दप्तर चालत असताना कसल्याच शेतकऱ्याच्या सोयी होत नाहीत, तरी शासनाने या ठिकाणी या पदासाठी खुर्चीला परमनंट अधिकारी द्यावी ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो व आमची जमीन मोजून सर्व सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा एवढी विनंती करतो.
तुम्ही खुर्चीला हार घातलेला दिसतोय.
हो सर,
खुर्चीला हार घालण्याचं कारण काय?
ही खुर्ची रिक्त जाणवली. या ठिकाणी मी ज्या ज्या वेळेस प्रत्येक वेळेस ऑफिसमध्ये येतो त्यावेळेस इथं अधिकारी नसतो, म्हणून हा आम्ही ग्रामस्थांनी या ठिकाणी फुलाचा हार घातलेला आहे.